भारतीय संस्कृती ही खूप मोठी आहे. यामध्ये आपली श्रद्धा ही देवदेवतांच्या प्रती मोठी आहे. प्रत्येक भाविक कोणत्या ना कोणत्या देवाप्रती श्रद्धा भाव ठेवून आहे. त्यामुळे जी भावुकता मनामध्ये असते तशीच श्रद्धा देखील तेवढीच असते. मात्र श्रद्धेपेक्षा अंधश्रद्धेलाच जास्त खतपाणी घातलं जातं. असाच काहीसा प्रकार खंडोबा देवाच्या जेजुरीमध्ये समोर आलाय. संजीवनी दत्तात्रय विभाड यांच्या डोक्यामध्ये गेल्या 15 वर्षांपासून तब्बल 6 फूट लांबीची जट होती. धार्मिक श्रद्धेपोटी आणि दैवी भीतीमुळे या आजीबाईंनी ही जट काढून टाकण्यास नेहमीच नकार दिला. अनेक वेळी प्रयत्न करून देखील या अंधश्रद्धेला कोणीही भेदू शकलं नाही. पण त्यांचा मुलगा योगेश विभाड यानं महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्या नंदिनी जाधव यांचे यूट्यूबवरील जट निर्मूलनचे व्हिडिओ पाहिले आणि त्यांनी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या राज्य कार्यकारी सदस्या नंदिनी जाधव यांच्याशी संपर्क साधला आणि आपल्या आईच्या डोक्यामधील जट काढण्याविषयी विनंती केली. दरम्यान योगेश यांचे स्वतःचे 3 सलून दुकान आहेत. ते गेल्या 10 वर्षांपासून आपल्या आईची जट काढून टाकण्यासाठी प्रयत्न करत होते, पण समाजाच्या दबावामुळे आणि आईच्या मनामधील दैवी भीतीमुळे ते स्वतः ही जट कधीही काढू शकले नाही. आईच्या डोक्यावरती इतकी मोठी जट असल्यामुळे जवळचे नातेवाईक देखील योगेशच्या कुटुंबाशी दुरावा ठेवू लागले होते. ही सल त्यांच्या मनात कायम होती आणि ही व्यथा त्यांनी नंदिनी जाधव यांच्याकडे मांडली आणि याची दखल घेत महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या पुणे जिल्ह्याची टीम योगेशच्या घरी पोहोचली आणि आईचं मनपरिवर्तन करण्यात त्यांना यश आलं. दत्त जयंती आणि शनिवारचा दिवस असल्यानं शेजारची लोक म्हणाले की आज नको, उद्या काढा ही जट. पण आजींनी पाहिलं की अनिसची टीम ही आपल्याला जटेमधनं मुक्त करणार आहे आणि त्यासाठी ती चक्क आपल्या घरी आली आहे. त्यामुळे त्या स्वतःहून म्हणाल्या की आजचा मुहूर्त चांगला आहे, त्यांना देवानेच जट काढायला पाठवलं आहे. केवळ 5 मिनिटातच नंदिनी जाधव यांनी जट कापून काढल्या, अशी माहिती योगेश विभाड यांनी दिली आहे. गेल्या 15 वर्ष आईच्या डोक्यावरील, शरीरावरील आणि मनावरील देखील ओझं नंदिनीताईंनी 5 मिनिटांमध्ये उतरवलं. जट कापताच संजीवनी आई साहेबांच्या डोळ्यामध्ये अक्षरशः पाणी उभं राहिलं. आपल्या मनामधील अंधश्रद्धेला अश्रूंच्या माध्यमामधनं वाट मोकळी करत मनामधील सर्व भीती, सर्व अंधश्रद्धा पळून गेली.
असं यावेळी आजींनी म्हटलंय. यावेळी महाराष्ट्राचे अनिसचे राज्य कार्यकारी समितीचे सदस्य मिलिंद देशमुख, अनिल वेल्हाळ, मंगेश शहा तसेच रंगनाथ नेवसे, विजय विभाड, ऋतुजा विभाड, योगेश विभाड या सर्वांच्या उपस्थितीमध्ये नंदिनी जाधव यांच्या खंडोबाच्या जेजुरीमध्ये महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं 314व्या महिलेची जटेमधनं मुक्तता केली आहे असं यावेळी सांगण्यात आलं. दरम्यान 15 वर्ष अंधश्रद्धेच्या पोटी वागवत असलेलं ओझं नंदिनीताईंच्या माध्यमामधनं उतरून टाकण्यात आलंय.
बोला, नाव सांगा तुमचं.
नमस्कार, मी योगेश दत्तात्रय विभाड. ही माझी आई. माझं स्वतःचं सलून आहे, तरीसुद्धा मला माझा बऱ्याच दिवसापासून माझी इच्छा होती की ही जट काढून टाकावी, परंतु समाजातील काही परंपरा किंवा रूढी आहेत, विचार आहेत, त्यानुसार मला असं भीती वाटत होती की आणि ही तयार नव्हती होत. तर मी त्या दिवशी असंच विचार आला डोक्यामध्ये की ह्याच्यावर काहीतरी केलं पाहिजे आपण, म्हणून मी दुकानात बसलो होतो. बसता बसल्या <clears throat> जट कशी काढतात हे पाहायला गेलो तर त्यात यूट्यूबवर नंदिनीताईंचं एक व्हिडिओ दिसला. त्यानंतर मी तो व्हिडिओ पाहिला आणि पाहिला तर त्याच्या खाली त्यांचा नंबर होता. त्या नंबरवर मी लगेच कॉल केला. कॉल केल्यावर ताईंनी लगेच तो कॉल रिसीव्ह केला आणि मी त्यांना सांगितलं असं असं आहे, 10 ते 15 वर्षापासून आमच्या आईच्या डोक्यामध्ये जट आहे, तर ती जट आपल्याला काढता येईल का? तर ताईंनी एका मिनिटात बोलल्या की मी लगेच येते, फक्त तुमची आई तयार आहे का बघा. मी त्यांना सांगितलं की आमच्या आईची तयारी नाही आहे, पण जर तुम्ही आला आणि मी समोर असेल तर ती 100% काढेल. आणि काढल्यावर बघा आता ती आनंदी दिसत आहे.
छान दिसतंय खूप.
छान वाटतंय
ओके.
15 वर्षाचं ओझं हे
आता, आहे का नाही?
छान वाटतंय मग.
फक्त ताईंनी 5 ते 10 मिनिटात काढून टाकलं.
हो.
ओके.
तिच्या मनावरचं, तिच्या शरीरावरचं,
वा वा, छान.
<laughs>
चांगलं आहे, अभिप्राय चांगला.
आणि आता ती फ्रेश आहे.
ओके.
संजीवनी दत्तात्रय बडव, राहणार मावडी, करी पठार. हे जवळजवळ 10 वर्ष झालं आहे.
आणि काय त्रास होत होता
जट जट.
आणि त्रास फक्त मला ओढ बसल्यावानी होत होतं.
तुम्हाला? हं. आणि मग काढत का नव्हता डोक्यातली जट?
आणि आता सगळ्यांना वाटायचं देवाचं आहे म्हणून श्रद्धेने ठेवलं.
हं. हं.
मग आता माझ्या श्रद्धा ही झाली, म्हटलं जाऊ दे आणा बोलून, म्हणून
हं, हं.
अच्छा.
आणलं बोल.
आज कसं वाटतंय जट काढल्यावर?
हो का?
आज जरा हलकं हलकं वाटतंय.
हो ना?
हां,
आणखी कोणाच्या डोक्यात जटा आहेत का इथे?
आता चौकशी करायला आहे, पण ते काढते की नाही, आहे की नाही
हो.
हा, ते आता तुम्ही तयार करायचे त्यांना.
पण आज
ते.
तुम्ही तुमचे अनुभव त्यांना सांगायचे.
दत्त जयंती आहे. तुम्हाला तुम्हाला असं वाटतं का देवी आली आणि
हा, आता मला वाटतंय ना दत्त महाराज आले, देवी आली, लक्ष्मी आली, महालक्ष्मी आली.
<laughs> आणि जट काढून गेली?
हा.
नमस्कार, मी नंदिनी जाधव, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची कार्यकर्ती आहे. आज आपण मावडी गावामध्ये आहोत.
जेजुरीच्या जवळ हे गाव आहे आणि या गावामध्ये संजीवनी ताई आहेत. या संजीवनी ताईंच्या डोक्यामध्ये गेली 15 वर्षापासून जट झाली होती, पण त्यांच्या मनामध्ये भीती असल्यामुळे त्या जट काढायला तयार नव्हता. पण त्यांचा मुलगा आहे, त्यांनी ते यूट्यूबवरती माझे जेव्हा व्हिडिओ पाहिले आणि त्यांनी माझ्याशी संपर्क केला आणि त्यांनी इच्छा व्यक्त केली की माझी आई तयार नाही आहे जट काढायला, पण तुम्ही या, आपण त्याची यावेळेला आता जट कापूनच टाकायची आहे, कारण त्याच्यामुळे त्रास होतो. शिवाय घरामध्ये मुलांचे लग्न होण्यासाठी ही जट असले की प्रॉब्लेम येत असतो. आणि मग आपण यांची आज आपण महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे 314व्या महिलेची जटेतून मुक्तता केलेली आहे.
सुनील पिंगळे, सी 24 तास, शिक्रापूर.